मिरजेच्या प्रश्नांबाबत दुर्लक्ष झाले आहे, अशी प्रांजळ कबुली देऊन महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले जाईल, अशी ग्वाही बुधवारी पत्रकारांना दिली. मी आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर महापालिका क्षेत्रातील प्रश्नांचा आढावा घेतला. त्यामध्ये मिरजेतील प्रलंबित प्रश्नांचाही आढावा घेतला. यापूर्वी मिरजेकडे दुर्लक्ष झाले आहे, पण आता मिरजेच्या विकासाबाबत ठोस उपाययोजना करू. महापालिकेकडे येणारा निधी सांगली, मिरज आणि कुपवाड या तीनही शहरांसाठी लोकसंख्या विचारात घेऊन त्या प्रमाणात निधी देऊन कामे केली जातील. मिरजेसाठी स्वतंत्र उपायुक्त आहेत. अतिरिक्त आयुक्त देखील आठवड्यातून 2 दिवस मिरजेसाठी देतील. मला ज्यावेळी येणे शक्य आहे त्या त्यावेळी मिरजेच्या प्रश्नांसाठी वेळ देणार आहे. मिरजेतील प्रलंबित प्रश्नांची यादी घेतली आहे. त्याचा आढावाही सुरू झाला आहे, असे आयुक्त गुप्ता म्हणाले.